नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण करूया टिंग टिंगरींची भाजी. टिंगऱ्या म्हणजे असे लांब असतात त्या, अशा लांब असतात टिंगऱ्या. आमच्याकडे टिंगऱ्या म्हणतात खानदेशमध्ये, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. बघा मी त्यांना धुवून घेतल्या आणि असे त्यांचे छोटे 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 तुकडे करून घेतले. त्यांना आहे ना असे शिरून घ्यायचे, त्या त्यांच्यामधून आहे ना असे बारीक शिल शिल निघते, असे शिलून त्यांना साईडला करून तुकडे करून घेतले आणि धु धुवून घेतले. तुम्हाला दाखवते मी आता त्यांना आहे ना शेंगदाणे टाकून करणार आहे. टिंगरींची भाजी शेंगदाणे टाकून छान लागते आणि तिला शेंगदाणे टाकूनच करतात. टाकणार आहे लसूण. चला तर आपण करूया टिंगरींची भाजी. आपले आता शेंगदाणे भा भाजून झालेले आहेत. हा जो टिंगरी असते ना ही ही एखादा मुडा आहे ना जमीनमध्ये राहून गेलेला असतो, मग त्या त्याच्यापासून आहे ना ही टिंगरी बनते. बघा झालेले आहेत. मी आता त्यांना आहे ना काढून घेते आणि त्यांना आहे ना पाणी टाकते. एक एक पाण्या पाणी टाकून दिलेलं आहे मी आणि तिला आहे ना उकडून घेते. त्या टिंगऱ्यांना आहे ना थोडंसं दोन मिनिटं आहे ना गरम पाण्यामध्ये आहे ना चांगलं उकडून घ्यायचं. मी आता झाकून झाकून देते. बघा माझे शेंगदाणे आता आहे ना साफ झालेले आहेत. मी साफ करून घेतले त्यांना आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यांना दळून घेते मी आता. हे बघा आपले लसूण, लसूण पण त्याच्यात टाकून घेते. अर्धा चमचा जिरा घेते मी, अर्धा चमचा हळद घेते, दोन चमचा तिखट घेते. थोडंसं तिखट जास्त टाकायचे त्याला. मिक्सरमध्ये दळून आणलंय मी, त्याला आहे ना जरासं जाडच राहू द्यायचं असं. हे बघा जास्त बारीक नाही करायचं बरं का, आणि जास्त जाड पण नाही राहू द्यायचं. आता आपण आहे ना आपल्या टिंगऱ्या झाल्यात का बघते. हे बघ झालेल्या आहेत आता आपल्या टिंगऱ्या. त्यांना असं आहे ना गरम पाण्यामध्ये चांगलं उकळून घ्यायचे. बघा झालेले आहेत. त्यांना आता आहे ना एका ताटामध्ये काढून घेते. चांगले शिजू द्यायचे बरं का त्यांना पाण्यामध्ये, छान लागतात ना. काढून घेतल्या आणि अजून त्यांना जरासं आहे ना गार पाण्याने धुवून घ्यायचे. त्यांचा जो क कडसटपणा असतो ना तो निघून जातो, मग चव चा चांगली देते. मग ती कढाई आहे ना तापून झालेली, मी त्याच्यामध्ये टाकणार आहे एक पै तेल, कारण की ती शेंगदाण्याची भाजी ना त्याला कमीच तेल टाकायचं, त्याला आपोआप आहे ना तेल टाकणार आहे ते तयार केलेलं आपण शेंगदाण्याचं कूट.
त्यांना तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. गॅस आहे ना फुलच राहू द्यायचं बरं का. हे बघा त्याला कसं तेल आलेलं आहे आता. आता मी ना त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते. ते थोडंसं कसं ते लसलसीत चांगलं लागतात मग ते जा जास्त कोरडं बी नाही करायचं त्यांना, थोडंसं आहे ना पातळ राहू द्यायचं. टाकल्या आता आपल्या उकडलेल्या टिंगऱ्या, त्यांना चांगलं चा चाळून घ्यायचं मस्त. अजून थोडंसं पाणी टाकायचं, असं थोडंसं रस राहू द्यायचं म्हणजे पातळ राहू द्यायचे. थोडं टाकते. झाली आता आपली भाजी. मी तिला आहे ना आता झाकून घेते आणि गॅस आहे ना कमी करून घेते.
बघा आपली डिंगरीची भाजी तयार झालेली आहे. बघा तिला छान तरण फुटलेलं आहे. मी आता तिला एका डिशमध्ये काढते. बघा एकदम सोपी आहे बरं का डिंगरीची भाजी, एकदा तरी तुम्ही करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मी आता त्याच्यामध्ये ना वरून आपण आहे ना कोथिंबीर पण टाकूया. ही भाजीमध्ये निंबू पिळून पण खायचा खूप छान लागते. आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.